கண்மணி அன்போடு காதலன் நான் எழுதும் கடிதமே. பொன்மணி உன் வீட்டில் சௌக்கியமா? நான் எங்கு சௌக்கியமே. உன்னை எண்ணி பார்க்கையில் கவிதை சுட்டுது, அதை எழுத நினைக்கையில் வார்த்தை முட்டுது. ஓஹோ கண்மணி அன்போடு காதல்.
वे टू माचाळ. मी अनिल गंगाराम कदम, अनिकेत बागवे आणि तेजस कदम. आम्ही चाललो आहे माचाळला, माचाळ दर्शन करायला. कदमवाडी आमच्या गावातूनच हा रस्ता जातो माचाळकडे. आणि आमच्या घरातील काही मेंबर मागे आहेत, काही मेंबर पुढे आहेत आणि एक चारचाकी गाडी पण मागे आहे. तर आपण आता हे या रस्त्याने सरळ माचाळकडे जाणार आहेत. माचाळ हे थंड हवेचं ठिकाण असं म्हटलं जातं. तिथे मुचकुंद ऋषी यांचं देऊळसुद्धा आहे. ते आपण प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या बघणारच आहोत. चॅनलच्या आयडीचं नाव काय आपल्या?
अनिकेत बागवे.
अनिकेत बागवे. अनिकेत बागवे, अनिकेत बागवे या चॅनलवर आपण तुम्ही आम्हाला बघाल. आणि हे आमचे वाडीतील मित्र सहकारी पुढे गेले आहेत ओव्हरटेक करून. या रस्त्याची मजा घेताना आपण बघतच आहोत ह्या रस्त्याची वेडीवाकडी वळणं, जे कोकणात जास्त फेमस म्हणतात. त्या मराठीत शब्द येत नाही आता मला आठवणं आल्यानंतर सांगतो नक्कीच.
हापूस आहे मी
पाऊस वगैरे पडलेला आहे. त्या पावसाचं दर्शन. पुढे आमचे दादा गाडी चालवत आहेत, त्याच्या पुढे आमचे मित्र.
लाजून जाते बाजून नजर घाव करी, बघतोय वाट मी अजून बी देखी भाव तरी.
हे आपल्याला दिसतं इथे नाव हो, जन विकास मंडळ कोचरी आदर्श महिला मंडळ आपलं स्वयंसेवक करीत आहे. म्हणजे आम्ही आता कोचरी गावात आलेलो आहे. कोचरी गावात ही आपली कोचरी लांजा ही लक्झरी आहे, जी आपल्या आमच्या गावात ती सेवा वारंवार स्त्री एसटीमध्ये मंडळी बसतात आहे. सर्व असं वेगळं वातावरण झालं या पावसामुळे. बाजूला काजूचा वास येतोय आपल्याला इथे.
भाजलेले
भाजलेले काजू आहेत.
जाऊया आता.
छान वाटतंय असं.
त्याला सांग आता. हे पुढं टर्न आहे चौकात ते.
टायमिंग मारणारे आमचे भाऊ आहेत. माचाळ 8 किलोमीटर आहे इथून. आता आपण प्रवास करतोय माचाळकडे.
माझं माझं माझं
जाऊ.
हो मागे जरा मला पकड पकड.
आणि पुढची आणि दोन्ही एकदम आले.
हे आमचे रायडर तेजस कदम, हे आमचे व्हिडिओग्राफर अनिकेत बागवे आणि मी प्रवक्ता निवेदक अनिल कदम. आपलं माचाळ या गावामध्ये आगमन झालेलं आहे. इथून 8 किलोमीटर माचाळ आहे आणि समोरचं दृश्य बघताय जसं काय ढगांमध्ये ह्या डोंगराच्या आड आडलेलं आहे हे माचाळ गाव. आणि थंडगार हवेचं ठिकाण म्हणून नावाजलं आहे. सध्या ते पर्यटन स्थळ म्हणून घोषित होते. आपल्याला दिसतंय बघा समोर, खूप छान आहे दृश्य.
दृश्य, समोरचं दृश्य,
समोरच्या धुक्यामध्ये आमचे ड्रायव्हर आम्हाला, म्हणजे ड्रायव्हर म्हणजे भाऊ लोकल ड्रायव्हर आहे तिकडचे, यांना लोकल रस्ते माहीत आहेत म्हणून यांच्याकडे गाडी आहे.
लोकल
अतिशय अतिशय सावकाश आणि मंद गतीने चालवणारे ड्रायव्हर आहेत, म्हणजे कुठेही ॲक्सिडेंट या गोष्टी होणार नाही याची पूर्णपणे काळजी घेतात. आणि हे तुमचे आमचे रायडर भाऊ दीपक दादा आहेत, ते सावकाश सावकाश गाडी चालवतात. आहे रायडर आहेत तसे, पण काय रस्ता जरा हा नाही वळणदार आहे, त्यामुळे ते सावकाश गाडी चालवतात.
वर्ग्याकडे दिलेले आहेत.
नाही तर या स्पीडमध्ये, या स्पीडच्या पुढे जाऊन ते माचाळापर्यंत आत्तापर्यंत पोहोचले असते. हे वाहती नदी वगैरे आपल्या इकडे दिसते.
काजळी नदीचा
काजळी नदीचा उगम, जे वारंवार आम्ही त्या काजळी नदीच्या ह्याच्यामध्ये असतो, मासेमारी करतो. त्यामुळे काजळी नदीचा उगम या इथे दिसत नाही. अशी बेरीबागचं वळण आहे, तर जरा सावकाश चालवा दादा तुम्ही.
माझं
जागेवर टर्न आहे. हा टर्न म्हणजे खूप 90 डिग्री आहे वाटतं मला वाटतं.
ते दुकान आणि पडलो
हां, इथे मग सांगतात आहे, हा एवढा डेंजर टर्न आहे की आमचे लोकल ड्रायव्हर सुद्धा इथे जरा डचमळले होते, पण काही नाही, देव धावबाची कृपा आहे, त्याच्यामुळे आम्ही सुरक्षित प्रवास करू. आणि आमचे एक्सपर्ट ड्रायव्हर तर अजून मागे आहेत, त्यांनी महिला मंडळ सांभाळलं आहे पूर्ण. हे बघा 60 किलोमीटर आहे इथे, तुम्हाला दाखवतो मी. 60 किलोमीटर, ते 60 किलोमीटर आहे. वळणदार रस्ता आहे, त्यामुळे जरा सावकाश येणाऱ्या पर्यटकाने सावकाश गाडी चालवायची आहे, जेणेकरून कोणताही ॲक्सिडेंट होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. दादा मागे वळून बघतात आहे, आपले सहकारी बरोबर येतात की नाही. आणि सुंदर असं स्मित असते आमच्या अनिकेत दादाच्या चेहऱ्यावरती, म्हणजे वेगळीच मजा असते कोकणात यायची.
त्याहून माचालय.
आणि त्याहून माचाळल्याची म्हणजे काय सांगून सोय नाही. गेल्या वर्षी पण प्लॅन केला होता, पण काही कारणास्तव तो विस्कळीत झाला. ती एक दुर्घटना झाली घरामध्ये, त्याच्यामध्ये येता आलं नाही.
नंतर आता नंतर घेऊ
चढ बघा कसं आहे, वळणदार रस्ता आहे. आपले दरे छोटे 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 पाण्यामध्ये रस्ता
आपल्याला.
अनिकेत बागवे यांना
आपला चॅनल अनिकेत बागवे यांना सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा कसं वाटलं आणि निवेदक कसा वाटला, आमचे चालक कसे वाटले, सर्व कमेंट करा.
कमेंट करा. आणि हा आणि आणि माचाला आपल्याला माहीत नसेल तर अनिकेत बागवे यांच्याशी
आणि माचाळला माहीत नसेल तर आपली माहिती पुरवू अनिकेत बागवे यांच्या.
संपर्क साधा.
आणि ही आमची गाडी येते आणि हे देखा, हे आपल्याला वेगळे नजारे बघायला भेटतात. तुम्ही जरा सरळ बघा पुढे, जेणेकरून मागचा ड्रायव्हर हो सावकाश.
हात हात शूटिंग कर, शूटिंग कर, शूटिंग कर, शूटिंग कर.
हां, हे खातं नाही काय,
हात दाखवा.
हात दाखवा, हात दाखवा. हे आमचे घरातील फॅमिली मेंबर
मुंबईवरून गाडी आलेली आहे.
मुंबईवरून MH 01 मजा घ्यायला, म्हणजे म्हणतात ना माहेरचं सुख काय असतं, या आमच्या ताईची गाडी आहे MH 01 CT 3269 आणि ड्रायव्हर आमचे दादा स्वतः आहेत, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही आहे त्या ह्याचं.
धोक्याला सुरुवात झालेली आहे.
आणि धुक्याला सुरुवात झालेली आहे. वाव वाव असं म्हणतात इकडे.
वाव, आणि सुरुवात झालेली आहे माचाला जायला.
माचाळची हे आपलं वळण पण कसं माहिती आहे, जर प्रवास सुखाचा असेल ना, चालक सुंदर असेल ना, तर प्रवास सुंदर होईल. आणि जेणेकरून तिथे तुम्ही मद्यपान करून गाडी चालवू नका, त्याच्यामुळे ॲक्सिडेंटचे जास्त चान्सेस असतात. वेडी वाकडी वळणं आहेत. पहिल्यांदाच निवेदन करतोय, त्याच्यामुळे काय फारसं चांगलं करता येत नाही आहे, समजून घ्या. पण आमच्या अनिकेत बागवे या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि या माचाळ पर्यटन स्थळाला भेट द्यायची असेल तर प्रत्येक वेळी अनिकेत बागवे यांना संपर्क करा.
अनिकेत बागवे पर्यटक.
झिगझॅग टर्न आहे, जरा सावकाश मारायचा आहे, सावकाश चालवण्याने प्रवास सुखाचा होणार आहे. भले हळूहळू जाऊ दे गाडी, हरकत नाही आहे आपल्याला. म्हणजे दाखवलं पण ॲक्सिडेंट होईल. हा लोगो दाखवा तुम्ही लोकांना, कारण की
रस्ता सुखमय आहे, काही काळजी करू नका.
हा सरकारला आमची विनंती आहे की असेच रस्ते, या रस्त्याचा मेंटेनन्स तुम्ही करत राहा, जेणेकरून आमचे हे माचाळ हे पर्यटन स्थळ लोकांपर्यंत पोहोचेल आणि लोक इथे बघायला येतील की माचाळ हे काय आहे. याच्यासाठी आमच्या चॅनलला, अनिकेत बागवे या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. गाडी सावकाश चालवायची आहे. झिगझॅग टर्न ज्याला म्हणतात तो हा झिगझॅग टर्न आहे. आणि सुंदर असं दृश्य आहे समोर. खरंच कोकणामध्ये स्वर्गापेक्षाही सुख असं म्हणायला हरकत नाही असं मला तरी वाटतं. कारण की हे बघा ना, असं वाटतं स्वर्गातच आलोय. समोर तर तुम्हाला असं वाटतं ढगात डोंगर आहे, डोंगरात घरं आहेत, फार सुंदर आहे खरंच.
धोक्यातून गाणं मस्त लागेल आहे का अनिकेत? हा
हिरवा निसर्ग हा भोवतीने जीवन मस्तीने मन सरगम छेडा रे जीवन ए गीत गारे गीत गारे गुणगुणारे ला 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 ला.
नाही ना,
असं गाणं तुमच्या तोंडातून येईल असं मला वाटतं.
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे.
इथं बहुतेक रेंज आलेली आहे.
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद वारे.
माचाळ 5 किलोमीटर आहे. आपण सध्या कोथळीतच आहे.
हो नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, भिर भिर गारे गीत गारे, गीत गारे धुंद वारे.
कोथळीत आहेत ना? हा, आपण सध्या आता कोथळीत आहे. भोतवाडी येत आहे कोथळी. ओ ओ
जवळ काढूया नाही तर काढूया.
हो हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे,
पिंड दाखव आणि
ही कुठली खिंड आहे?
जीवनाचे गीत गारे,
पावन
पावनखिंड.
गीत गारे धुंद वारे.
नाही, हे चुकीचं काहीतरी माहिती आहे. कोथळीचा कडा. हो, मीटिंग झालेली आहे आमची आणि ही आमची Family आहे सर्व. हे आमचे दादा,
हाय.
हे आमचे पुतणे, हे आमचे दादा आहेत. हे सर्व आपल्या कदमवाडीतील मित्र सर्व
धूप नाही, धुकं आहे, धुकं.
सर्वच मला राज कदम जरा बघाल, तुमचा चेहरा दाखवा सुंदरचा असा. ती रुही,
आणि मी
ईशा दिदी, आमची वंदुताई आहे. ही खास कोंडगावमधून आलेले हे आमचे सर्व आहेत.
माझा काढ एक फोटो.
आणि हे उभरता सितारा भावी आमदार तेजस कदम आपल्या इथे.
ए फोटो काढ. ए फोटो, माझा कॅमेरा कुठे आहे?
असं.
नको नको.
रुही कदम, रुही कदम हळूहळू फिरवत आहे. असं करतोय तुम्ही. हा. असं ये ना माझ्या पाठवून. हा, असं.
कंबर हलत नाही.
हा, अरे भाऊ, तुम्ही असं पुढे या, तुम्ही पुढे या. अरे वाटत आहे.
कसं करायचं?
काकी, काकी या तुम्ही. तुम्ही
अरे आकाशात तू पण.
पुढे पुढे या. तुम्ही चाबूक घेऊन चला.
असं असं करा.
असं नाही हो, हा असं. हा असं. तुम्ही अंदाज घ्या. या तर या. नंतर कमरे होतं ना, कमरेवर कळशी आपल्या. कमरेवर कळशी.
हा.
हो, इथे काली हात ठेवा त्या कमरेवर कळशी. हो, रुहीची काली बिंदी नाचणार आहे. कमरेवर कळशी पकडली.